तुला लिस्ट पाठवली बघ व्हॉट्सअपला. लिस्ट पाठवली बघ, त्याला काय काय पाहिजे. कुठला मटेरियल.
किती नंबर आहे?
21.
नाव सांगा आणि सुरुवात.
आणि संस्थेचं नाव पण सांगा. ओके, रोल.
मी दिनेश सावंत, मिऱ्या पर्यटन संस्थेच्या मार्फत Maharashtra तली एक आगळीवेगळी स्पर्धा कॅच अँड रिलीफ ह्या पद्धतीने ह्या संस्थेने आयोजित केलेली आहे. देशभरातून 150 स्पर्धक या स्पर्धेला आलेले आहेत. स्पर्धकांचा प्रतिसाद चांगला आहे आणि ही स्पर्धा घेण्यामागचा उद्देश हाच आहे की इथलं पर्यटन वाढावं. गावाला आमच्या चांगलं निसर्ग सौंदर्य आहे, चारी बाजूने समुद्र आहे, यासाठी स्पर्धकांनी पर्यटकांनी इथे यावं म्हणून ही स्पर्धा एक आगळीवेगळी स्पर्धा या ठिकाणी घेण्यात आलेली आहे आमच्या मिऱ्या पर्यटन या संस्थेमार्फत. आपण सर्व आलात त्याबद्दल धन्यवाद.
साधारण विजेता कसा घोषित केला जाईल?
याच्यात फर्स्ट कॅचला विजेता आहे. त्यास मोठा मासा ज्याला मिळेल वजनावर त्याला तो विजेता होणार आहे. जास्त मासे जो 4 वाजेपर्यंत मिळवेल तो एक विजेता आहे. याच्यात 5-6 बक्षिसं आहेत. साधारण पहिलं बक्षीस लाखभर रुपयाचं आहे आणि शेवटचं बक्षीस 50,000पर्यंत जाईल.